भस्मासूर. एकदा शिवशंकर कैलासावर बसले होते व आपल्या हाताने सर्वांगाला भस्म लावत होते. अचानक भस्मात त्यांच्या हाताला एक खडा लागला. तो खडा काढून त्यांनी बाजूला ठेवला. अचानक त्या खड्यामधून एक असुर प्रकट झाला. हे पाहून शिवशंकर खूप आनंदित झाले. त्यांनी त्याचे नाव भस्मासूर असे ठेवले. भस्मासूरने त्यांच्याकडे आपल्याला काहीतरी काम देण्याची विनंती केली. महादेवाला चिताभस्म खूप प्रिय असल्यामुळे त्यांनी त्याला रोज नवे चिताभस्म आणून देण्याचे काम दिले. आता भस्मासूर मृत्यूलोकात आला व रोज मेलेल्या माणसांना शोधून त्यांचे चिताभस्म आणून देऊ लागला. रोज नवे चिताभस्म आणून देणे त्याला कठीण होऊ लागले. कधी कधी तो स्वतःच लोकांना मारी व त्यांना जाळून त्यांचे चिताभस्म महादेवांना आणून देत असे. लोक काही सहजासहजी मरत नसे. आपण महादेवाकडे अशा वराची मागणी करू जेणेकरून आपल्याला त्यांना चिताभस्म आणून देणे सोपे जाईल, असे त्याच्या मनात विचार आले. आपण त्यांना रोज नवे चिताभस्म आणून देतो याचा त्याला अहंकार झाला. त्यांनी शंभूकडे वराची मागणी केली की मी ज्याच्याही डोक्यावर हात ठेवील तो माणूस जळून राख होईल. माता पार्वतीने त्याचा डाव ओळखला व शंभू महादेवांना असे वर देण्यास थांबवले. पण भोळ्या शंभूने आपल्या भक्ताची ही मागणी पूर्ण केली. त्यांना वाटले की भस्मासूर असे काही करणार नाही. वराची मागणी पूर्ण झाल्यानंतर भस्मासूर मृत्यूलोकात आला व त्याने सर्वांना त्रास द्यायला सुरुवात केली. मृत्यूलोकात हाहाकार माजला. जो तो आपले प्राण वाचवण्यासाठी पळत होता. त्याने कितीतर राजांना, ऋषीमुनींना मारून टाकले. त्याने विष्णूला मारू व नंतर महादेवालाही मारू व माता पार्वतीला पळवून नेण्याचा कट केला. आता तो देवलोकात आला. देव आपले स्वस्थानी सोडून पळू लागले. विष्णू शंभूकडे गेले व त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि त्याचा हात तुझ्याही डोक्यावर येईल, तू पार्वतीला सांभाळ असे सांगितले. इतक्यात भस्मासूर तेथे आला. त्याने विष्णू कैलासावर कशासाठी आले असावेत हे ओळखले. महादेव त्याला म्हणाले, अरे अधमा, तू पृथ्वीतलावर केवढा मोठा संहार केला आहेस. आता भस्मासुराने आपले खरे रूप दाखवले. तो भगवान शंकराच्या डोक्यावर हात ठेवायला पुढे सरकला. इतक्यातच भगवान शंकराने तेथून पलायन केले. भस्मासुराला शंकर पावलोपावली सापडतेत का काय असे वाटत होते, पण इतक्याच क्षणी शंकर खूप दूर निघून गेलेले असे. असे करता करता कित्येक वर्षे लोटली, पण शंकर काही त्याच्या हाती लागले नाहीत. पण माता पार्वतीला मात्र आपल्या महादेवांची काळजी लागून राहिली. तिने विष्णूंचा धावा सुरू केला. विष्णूने अत्यंत मनमोहक असे मोहिनी रूप धारण करून भस्मासुराच्या वाटेत उभा राहिला.
वाटेत अत्यंत सुंदर अशी स्त्री पाहून भस्मासूर थांबला. तो पळून पळून दमलाच होता. आता पुढे काय होतंय हे बघण्यासाठी शिवशंकरांनी वटवृक्षाचे रूप घेतले व तेथे थांबले. मोहिनीने अत्यंत सुंदर असे नृत्य करायला सुरुवात केली. देवदेवताही आकाशातून पुढे काय होतंय हे पाहू लागले. भस्मासूर तिला पकडण्यासाठी पुढे सरसावला. मोहिनी म्हणाली की हे जे पुढे वटवृक्ष आहे त्याला मी नवस केले आहे. मी लग्नाआधी त्याच्या पुढे नृत्य करीन. मी जसा नृत्य प्रकार करीन तसा तुम्हालाही करावा लागेल. भस्मासूर म्हणाला, फक्त एवढेच का, नृत्यही करीन आणि अभिनयही करीन. आता दोघांनी नृत्य करायला सुरुवात केली. नृत्याचा वेग वाढला व मोहिनी जसे चेहऱ्याचे हाताचे हावभाव करीत तसे भस्मासूरही करू लागला. शेवटी मोहिनीने स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला. भान न राहून भस्मासुरानेही स्वतःच्या डोक्यावर हात ठेवला व जळून राख झाला. मोहिनीने नंतर आपले खरे रूप घेतले व भस्मासुराचा अंत झाला.